नमस्कार मैत्रिणींनो, सृष्टी फॅशन डिझायनिंगमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत. हे बघा, काल ना आपण जे शिकलेलो आरी वर्कमध्ये आपण हे पान केलं होतं. तर आपल्याला बघा या पान पानाला आउटलाईन करायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आज हे पान शिकायचं आहे की आपण कसं करतोय. तर हा धागा बघा आपण वापरलेला आहे. हा धागा सिल्क दिसायला सिल्क थ्रेडसारखाच दिसतो, पण या धाग्याचं बघा थोडासा कसा कडक आहे, जसा की आपण गोल्डन धागा वापरतो आणि करायलाही सोपा आहे. तर बघा आपण या पानाला पहिले आउटलाईन करून घेणार आहे. आउटलाईन केली ना की पानाला जो आकार असतो ना आपला, जो समजा थोडासा फिनिशिंगमध्ये वगैरे जर नाही आला तर आउटलाईनमुळे तो आकार आपला सगळा कव्हरअप होतो, त्यामुळे पानाला आउटलाईन करून घ्यायची. साधी चेन स्टिचच टाकलेली आहे. कोपऱ्यावर टोक वगैरे कसं करायचं हे आपण सर्व शिकलेलं आहे. तुम्ही जर तुम्हाला जर समजलं नाही तर तुम्ही पहिले व्हिडिओ जाऊन बघू शकता, त्याच्यामध्ये आपण सर्व शिकवलेलं आहे. आता बघा हे ते टोक आलं आहे, आता आपण याला परत इकडनं कंटिन्यू करूया.
हे बघा, इथे आपण आता एंडची नॉट मारणार आहे. तर हे बघा, बघू शकता तुम्ही आता आपलं पान जे आहे ना हे एकदम व्यवस्थित दिसत आहे. आपण जी टाकली ना साईडची चेन त्यामुळे केलं की इथे एक टाका मारून घ्यायचा. एक टाका मारला की बरोबर एक, एक साईज घ्यायची, एक तर उजवी घ्या किंवा डावी घ्या. हे बघा, आता आपण याला हे असं केलंय ना, तर आपल्याला काय करायचं आहे, कोणती पण एक बाजू घ्यायची. जर आपण ही एक बाजू घेतली तर हे बघा इथे आपण पान असं काढलंय, बरोबर आहे, की इथं टाका मारून घ्यायचा. आता इथून आपण एक टाका झाला ना आपला, की याला काय करायचं आहे आपल्याला खाली यायचं इथे. हे बघा, आपलं इकडचं पूर्ण पान झालेलं आहे. आता बघा आपण इकडनंही तसंच करून घेणार आहे. तर आता बघा इथे आपण मधातनं सुई काढणार. हे बघा बरोबर आहे, आणि बरोबर या पानाजवळ सुई टाकायची. पानाजवळ सुई टाकली की आपण काय करणार, असं करणार. असं केल्यानंतर आपण बरोबर या टाक्याजवळ एक टाका मारून घेणार. हे बघा, इथे आता एक साखळी काढून घ्यायची आपल्याला.
एक साखळी काढली की आपण हे परत इथे न्यायचं. इथे नेलं की एक एक टाका आपल्याला रेषेच्या जवळ घ्यायचा आहे. याच्यासाठी घ्यायचा आहे की जो आपण लांब टाका निघतो तो रिटर्न येताना परत वापस नाही नाही यायला पाहिजे, म्हणून तो टाका तिथेच लॉक करायचा. त्याच्यासाठी आपण रेषेच्या बाहेर एक छोटी साखळी करून घ्यायची, मग परत मिडलला यायचं, मोठी साखळी काढायची, तिथे पण एक छोटा टाका करून घ्यायचा. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बारकाईने स्किप न करता बघा. हे बघा, इथे एक साखळी आपण मारून घेतली, बरोबर आहे. हा धागा आलाय, हा धागा आपण परत तिथे मिडला नेला. मिडला नेल्यानंतर आपण परत हे बघा हा धागा काढून घेतलाय. हा धागा काढल्यानंतर एक छोटी टाकळी छोटा टाका आपण मारून घेतलाय. म्हणजे काय होतं, आपला जो मोठा धागा आहे ना हा ढिला होत नाही आणि रिटर्न येत नाही. असंच आपल्याला हे पूर्ण पान कंप्लीट करून घ्यायचं आहे बघा. आणि जर तुम्हाला जर त्याच्यात काही अडचणी आल्या तर मला कमेंटमध्ये कळवा, कारण काय आहे हे बारीक काम आहे आणि थोडंसं क असं हळूहळू करायचं व्यवस्थित पद्धतीने. हे बघा, हे जे पान आहे ना हे पूर्ण व्यवस्थित असंच करायचं, अर्ध त्या साईडचं करायचं, अर्ध या साईडनी करायचं. आणि काय होतं कधी कधी ना धागा चमकतो, त्यामुळे जरासं नजरेलाही दिसत नाही. खालचा धागा वर आल्यानंतर कुठून हे करायचं, तर व्यवस्थित बघा, बारीक काम आहे आणि सावकाश करायचं. आणि हा धागा पलीकडच्या धाग्यांमध्ये गुंतू पण नाही द्यायचा सुई वगैरे, त्यामुळे बघा व्यवस्थित धागा इकडून तिकडे मिडला न्यायचा आणि तिथून या रेषेवर आणायचा.
एक साखळी मारून घ्यायची. अशा पद्धतीनेच आपल्याला हे पूर्ण पान करून घ्यायचं बघा. इकडनं इकडे याला एक साखळी घ्यायची. हे आपलं जे पान आहे ना आपण काय फिश बॉन त्या टाईपच आहे बघा, पण ते आपण धाग्यांनी केलं होतं सुई दोऱ्यांनी. आणि हे आपण सिल्क थ्रेडची म्हणजे सिल्क थ्रेडचा दारा दोरा आहे आणि आपली आरीवर्कची सुई आहे.
कटर कोणाचं आहे?
आपण या पानाला पण जशी आपण वरच्या पानाला आउटलाईन केली साखळी टाक्यांनी तशीच करून घेतलेली आहे. तुम्ही पान बघू शकता, खूप छान दिसत आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.